अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्या, आश्वासनांवर न थांबता कृती करा, अंबादास दानवे. गंगापूर तालुक्यातील शिलेगाव आणि भालेगाव परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. पिकं उद्ध्वस्त झाली, शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेत. या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी विधान परिषद विरोधी पक्षनेते माननीय अंबादास दादा दानवे यांनी आज दौरा केला. पाहणी दरम्यान त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या समस्या प्रत्यक्ष ऐकून घेतल्या. शेतकरी हा आपल्या राज्याचा कणा आहे. त्यांच्या अडचणी समजून घेऊन सरकारनं तातडीनं मदतीची घोषणा केली पाहिजे. केवळ आश्वासन न देता प्रत्यक्षात मदत मिळाली पाहिजे, अन्यथा शेतकऱ्यांच्या समस्या अधिक गंभीर होतील, असं दानवे यांनी ठामपणे सांगितलं. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना उद्ध्वस्त अवस्थेला सामोरं जावं लागत असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अशा वेळी सरकारनं तातडीची आर्थिक मदत, पीक विमा तसेच नुकसान भरपाईची योजना तात्काळ लागू करण्याची आवश्यकता असल्याचं दानवे यांनी स्पष्ट केलं. या पाहणीवेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख कृष्णा पाटील डोणगावकर, तालुका प्रमुख सुभाष कानडे, अविनाश पाटील, महेश लिंगायत, अभय भोसले, मनोज पाटील, दादासाहेब जगताप, भालगावचे सरपंच आसिफ पठाण, सुभाष भोसले, भाऊसाहेब नेमाने, रवींद्र पोळ, दादा कापसे, युवासेना जिल्हा युवाधिकारी विठ्ठल पाटील डमाळे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.